तर आज आपण काही नियम पाहणार आहोत. त्यामधला बघा, ही, शी, इट किंवा एकवचनी नाम असल्यास क्रियापदाला एस लागतो. उदाहरणार्थ बघा, तो धावतो, He runs. ती धावते, She runs. ते धावते, It's runs. आणि कपिल धावतो, Kapil runs. क्रियापदाला इथे एस लागलेला आहे. यानंतरचे सुद्धा आपण नियम पाहणार आहोत. यानंतर आपण वर्तमान काळ तृतीय पुरुषाचा दुसरा नियम पाहणार आहोत. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर एस असेल, SH असेल, CH असेल, झेड किंवा ओ असेल, तर क्रियापदाच्या शेवटी एस हा प्रत्यय लावला जातो. उदाहरणार्थ बघा, तो जातो, He goes. क्रियापदाच्या शेवटी म्हणजेच गोच्या शेवटी ओ आलेला आहे, त्यामुळे आपण एस लावलेला आहे. त्यानंतर तो शिकवतो, He teaches. टीचच्या शेवटी CH हा आलेला आहे, म्हणून त्याला आपण एस हा शब्द लावलेला आहे. आलं का लक्षात? आलं का लक्षात? हा, हो सर म्हणा ना. आलं का लक्षात? सर्वांनी म्हणा, हो सर. Very good. आपण यानंतर तिसरा नियम पाहणार आहोत. तर आपला तिसरा नियम काय म्हणते? क्रियापदाचे शेवटून दुसरे अक्षर जर व्यंजन असेल व शेवटी वाय असेल, तर वायचे आय घ्यावे आणि शेवटी ES लावावे. उदाहरणार्थ, तो रडतो आणि टू क्राय यामध्ये बघा, या शब्दामध्ये शेवटी वाय आलेला आहे आणि त्याच्या आधीचं अक्षर आर म्हणजे व्यंजन आलेलं आहे, तेव्हा आपण तो रडतो हे इंग्लिशमध्ये He cries असं केलेलं आहे. वायच्या जागी आय घेतलेला आहे आणि त्याला ES प्रत्यय लावलेला आहे. आपण आजचा शब्द संग्रह पाहणार आहोत. तर पहिला शब्द लिहिलेला आहे आपण थ्रो. थ्रो म्हणजे फेक. त्यानंतर do. Do म्हणजेच कर, करण्यासाठी हा शब्द वापरला जातो. रीड, वाच. त्यानंतर बीट, मार. कॅच, पकड. रीच, पोहोच. ड्राय, सुकव. स्विम, पोह. आणि ड्रिंक, पी. आणि बार्क, बार्क म्हणजेच भुंक. असे आपण हे शब्द पाहिले आहेत आणि याच्यावर आपण काही वाक्यसुद्धा पाहणार आहोत. Thanks, thanks for watching. आपण काही वाक्य पाहिलेले आहेत, याआधी काही नियम पाहिलेले आहेत, त्या नियमानुसार तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. तर मी वाक्य इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये सांगतो, तुम्ही इंग्लिशमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे. रेडी का सर्व?
हा, चला मग आता पहिला शब्द आहे, वाक्य आहे, तो येतो. इंग्लिशमध्ये तो येतो, इंग्लिशमध्ये He comes. तो वाचतो, He reads. मी सुकवितो, I dry. तो पाहतो, He sees. ती गाते, She sings. ते रडते, It cries. ती खेळते, She plays. ते हसते, It laughs. तो घेतो, He takes. ते बोलावते, It calls. समजलं सर्वांना? हा, जेव्हा आहे ना ही, शी, it असते आणि कोणाचं एखादं एकवचनी नाव असते, तेव्हा क्रियापदाच्या शेवटी काय लावायचं असते रे? एस लावायचा असतो, असतो ना? हा, तर त्यानंतर आपण दुसरा पण नियम बघितलेला आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्या. दुसरा नियम बघितलेला आपण कोणता रे? जेव्हा आहे ना क्रियापदाच्या शेवटी वाय येते आणि त्याचं आदलं अक्षर आपलं काय येते? व्यंजन येते, म्हणजेच AEIO हे स्वर सोडून व्यंजन येते, तेव्हा आपण वायचं काय करतो? आय, आणि त्याला काय लावतो रे? ES. आणखीन एक नियम बघितला आपण की त्याला आहे ना आपण ज्यावेळेस शब्दाच्या शेवटी म्हणजे क्रियापदाच्या शेवटी एस येते, SH येते, CH येते, झेड आणि ओ असेल, तर अशा वेळेस सुद्धा आपण क्रियापदाच्या शेवटी काय लावतो? ES लावतो. काय लावतो? ES. आणि ही, शी, it असेल तर काय लावतो आपण? एस लावतो. हा ना, हे नियम पाहिले आणि त्याच्यावर आपण वाक्य सुद्धा पाहिलेले आहे.